शामगाव घाटात चिकलाच्या राड्यामुळे अपघातांची मालिका रक्षक प्रतिष्ठानच्या दणक्यानंतर बांधकाम विभागाला जाग तात्काळ रस्ता दुरुस्तीचे ठेकेदाराला आदेश कराड मायनी रस्ता रुंदीकरणाच्या कामासाठी शामगाव घाटमात्यावर खोदकाम केल्याने मोठ्या प्रमाणावर चिखलाचा राडा झाला असून चार ते पाच दिवसापासून येथे अपघातांची मालिका सुरू आहे तर मसूर ते अंतवडीदरम्यान रस्ता खुदाई करताना बावीस शेतकऱ्यांच्या पाईपलाईन फुटल्या आहेत याबाबत ठेकेदाराकडून अरेरावीची भाषा वापरली जात आहे याबाबतची माहिती मिळाल्यानंतर रक्षक प्रतिष्ठानचे जिल्हाध्यक्ष मनोज माळी व त्यांच्या सहकाऱ्यांनी ठेकेदाराला परिस्थितीची जाणीव करून देत रस्ता दुरुस्त झाला झाला नाही तर काम बंद पाडण्याचा इशारा दिला रक्षकच्या यादांक्यानंतर बांधकाम विभागाच्या वतीने ठेकेदाराला तात्काळ रस्ता दुरुस्ती व पाईपलाईन जोडण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत एस पी ओरिजिनेटिव्ह साठी सुनील परीट कराड जय शिवराय मिसरे फाटा ते मायनेपर्यंत रस्त्याचं काम सुरू आहे सोना कमिशनला काम दिलेलं आहे कामाच्या सुरुवातीपासूनच ही कंपनी वादाचा भरा दिलेली आहे माझी जेव्हा अजूनही त्यांनी काम जसं रेटत आणलंय जसं उकरा केली तिथल्या ग्रामस्थांचा विरोध झाला आहे सगळ्यात महत्त्वाचं आहे की पावसाळ्यामध्ये चालत जरी दे आपण गेलो तरी दे आपण स्त्रीपूर दे पडतोय गाड्या आमच्या समोर आज आज जवळ हे सगळ्या पाहण्यासाठी आम्ही कारण उत्तर बांधकाम विभागाचे अधिकारी माननी साहेब सोनाईकर शिंदेचे अधिकारी आणि सगळ्यात महत्वाचं आहे की ह्या सगळ्या रस्त्यावरती एक कंपनी नेमली आहे ऑब्झर्वेशनसाठी सरकारनं त्याला पैसे देऊन त्यांना नेमलेलं आहे ती पाच लोकांची आहे ह्या सगळ्यांचं निष्काळजीपणा आहे याच्यामध्ये मान्य धुमाळ साहेबांना वारंवार ह्या रस्त्या संदर्भातल्या आम्ही तक्रारी येत होतो स्थानिकांच्या तक्रारी ऐकून नाही पंधरा वीस दिवसापूर्वी सगळे अंतवडीतले ग्रामस्थ त्यांच्या ऑफिसला जाऊन त्यांनी एक लेखी अर्ज दिला की आमच्या पाईपलाईन तुम्ही उखळल्या त्या तुम्ही आमच्या पाईपलाईन टाकून द्या ही दादागिरीची भाषा त्यांची सोन्यावाल्यांची रक्षक प्रतिष्ठान सहन करणार नाही आज ह्या सगळ्या ग्रामस्थांच्या तक्रारी आज आम्ही पाहणी दौरा केला तिथं शामगावच्या घाटामध्ये गेल्यानंतर सात आठ लोक आमच्यासमोर पडली जर आमच्या लोकांची जर तुम्ही जर रक्त चालत असाल तर तिथे पुढे तुमचं रक्त बाहेर काढणार जे ओढत त्यांना त्यांना इशारा आम्ही त्यावेळी दिलेला आहे त्यांना तात्काळ काम करून तिथं सगळं उचलून जे बीचं एक लेळ टाकून तर मी ती माणसांना या जायला रस्ता तर होईल तुम्ही सरसकडं उफळून टाकलंय ह्या सगळ्याच्यामध्ये कुठल्याही रस्त्यामध्ये कुठलेही नाही नाहीये चाळीस फुट आज आपण इथे थांबलोय चाळीस फुट इथे थांबलोय तिकडे दहा फूट हे उकारले ना महसूल विभागाचं विभागाचं ह्याच्यावरती लक्ष आहे ना बाकी कुठल्या विभागाचं लक्ष आहे ना ह्या शेतकऱ्यांची व्यथा ऐकणार इथं कोणी उरले याच्यामध्ये आज सगळे शेतकरी आम्ही रक्षक प्रतिष्ठानचे मान्य सुशिता यांच्याकडे या सगळ्या तक्रारी गेल्यानंतर त्यांनी तात्काळ आम्हाला ह्या सगळ्या तक्रारीचं निवारण केला सगळ्यांना पाठवलेला आहे याच्यामध्ये आम्ही रक्षक प्रतिष्ठानचे सगळे मावळीचा आलेलं आहे या सगळ्या ह्याच्यामध्ये सोनाईवाल्यांना आम्ही एक सांगितले आज तात्काळ हे जे रस्त्याचं काम जे त्यांनी चालू केले त्या चितल्यामुळे जी घसरा होते ते तात्काळ सगळं बाकीची कामं बंद करायची आज ते काम चालू करायचं शेतकऱ्यांच्या ज्या पायपानी नुकसान केलेलं आहे ज्या पायपांना टाकून द्यायच्यात ते नुकसान केलेले पैसे तात्काळ आजच्याच द्यायचे आणि ज्या शेतकऱ्यांच्या पायपा तुम्ही उकळणार आहे त्या शेतकऱ्यांना पायपा तुम्ही लगेच टाकून देते तोपर्यंत सोनाईवाल्यांना आम्ही काम करून देणार नाही असा एक इशारा इथं दिलेला आहे हिथून पुढच्या काळामध्ये जर सोनाईवाल्याने त्यांची कामाची पद्धत जर सुधारली नाही तर इथं त्याच्या सगळ्या यंत्रणा पुढे त्यांच्या फोडल्या काळापासून सोनाईचं जे पार्सल ते सातारा आलेलं आहे कुठून ते हयासरित पाठवणार आहे त्यामुळे